एवढे कुरकुरीत डोसे असं बघितले की वाटतं की हॉटेलमधून आपल्याला सर्व केलेलं आहे, तर नाही, असे डोसे तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. तर हे आपण घरीच बनवलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत डोसे तयार होतात आणि ह्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर बटाट्याच्या भाजीबरोबर तर इतके छान लागतात. नक्की तुम्ही बनवा. तुम्हाला खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर नक्की ट्राय करा. आणि हे डोसे एवढे कुरकुरीत कसे बनवले, खोबऱ्याची चटणी कशी बनवली, त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली नाश्त्याची रेसिपी बनवणार आहे. आजच्या रेसिपीचं नाव आहे एकदम क्रिस्पी डोसा. अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन आपण हा डोसा बनवलेला आहे. अगदी याच्यामध्ये बॅटर कसं बनवायचं आहे, एकदम कुरकुरीत डोसे कसे बनवायचे आहे, तर सगळ्या टिप्स तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. अगदी तुम्ही ह्या फॉलो केल्या तर तुमचा सुद्धा डोसा अशा पद्धतीने एकदम कुरकुरीत होणार आहे. तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता आपण हा क्रिस्पी डोसा कसा बनवायचा ते पाहूया.
डोसा बनवण्यासाठी 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता. मी घरामध्ये जे अवेलेबल तांदूळ होते तेच घेतलेले आहेत. फक्त चिकटवाला तांदूळ घेऊ नका, म्हणजे डोसे तुमचे छान होतील. आणि याच वाटीने आपण 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची. प्रमाण फक्त लक्षात ठेवायचं, 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ आणि अर्धा चमचा मेथीदाणे घ्यायचे आहेत. आता हे दोन्ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. 2-3 वेळा चांगलं स्वच्छ धुवायचं आणि पाणी काढून घ्यायचं. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये भरपूर सारं पाणी ओतायचं आहे आणि डाळ आणि तांदूळ वेगवेगळंच भिजत घालायचं आहे. हे वेगवेगळं भिजवत का घालायचं तर तुम्हाला मी पुढे जाऊन सांगणार आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि दिवसभर मी याला भिजत ठेवणार आहे. जर तुम्ही रात्री भिजत घालताय तर रात्रभर ह्याला भिजू द्यायचं आणि सकाळी वाटायचं आहे. आपण सकाळी आता भिजत घातलेलं आहे तर आपण रात्री वाटणार आहे. कमीत कमी 7 ते 8 तास तरी डाळ आणि तांदूळ भिजायला हवी. मी आता दिवसभर भिजवून घेतलेलं आहे. आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ आपण 1 ते 2 वेळा स्वच्छ धुणार आहे, पण जी डाळ आहे ती जास्त धुवायची नाही आणि डाळीमधलं जे पाणी आहे आपण तसंच ठेवायचं आहे. आपल्याला वाटताना जे पाणी लागणार तर तेच पाणी आपण वापरणार आहे. जर ते पाणी संपलं तर तुम्ही दुसरं वापरायचं आहे. याच वाटीच्या मापाने आपण अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. आता पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुन्हा त्याला हे बाकीचं वाटे पण भिजत घालायचं आहे. आणि पोह्यामुळे आपले हे डोसे जे आहेत एकदम पांढरे शुभ्र होतात आणि छान होतात. आता धुवून घेतल्यावर पोहे भिजेल एवढं याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. तो पण आता पहिले आपण डाळ वाटून घेऊया, कारण डाळ पहिली वाटायची आणि डाळ वाटताना एकदम बारीक वाटून घ्यायची आहे.
डाळ वाटताना अगोदरच भरपूर सारं पाणी टाकायचं नाही, पहिले थोडंसं पाणी टाकून बघायचं वाटताना. वाटताना जर लागलं तर टाकायचं, कारण भरपूर सारं अगोदरच पाणी टाकलं तर डाळ व्यवस्थित वाटली जाणार नाही आणि डोसे तुमचे व्यवस्थित होणार नाहीत. आता याच्यातलंच मी थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकणार आहे, लागलं तर दुसरं पाणी ॲड करणार. आता वाटून घेऊया. डाळ वाटून झालेली आहे. आपण एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून हे पीठ याच्यामध्ये काढणार तर त्याला फुलायला पण जागा मिळाली पाहिजे, म्हणून थोडंसं पसरट भांडं घ्यायचं आणि व्यवस्थित पीठ फुललं जातं त्याच्यामध्ये. आता पहिले हे काढून घेऊया. आता डाळ किती बारीक वाटली मी तुम्हाला बोटावरती घेऊन दाखवते बघा, एकदम अशी बारीक अशी वाटलेली आहे. आता आपण तांदूळ वाटायचं. तांदूळ वाटताना थोडंसं जाडसर असला तरी चालतो, पण ही डाळ आपल्याला पेस्ट करायची चांगली, म्हणजे डोसे व्यवस्थित होतात. आता हे तांदूळ आपण 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहे. जे आपण पोहे भिजत घातले ते पण आता मी अर्धे याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता ते वाटून घेऊया. 2 बॅचमध्ये मी थोडे थोडे पोहे टाकून वाटून घेणार आहे. आता हे तांदूळसुद्धा वाटून झालेले आहेत. आपली एक बॅच झाली, अजून एक बॅच वाटायची आहे. मग ते उरलेले पोहेसुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकणार आणि वाटून घेणार आहे. आता हे तांदूळ कसा वाटला ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. थोडासा रवा राहिला तरी चालतं. हे बघा, छान असा थोडासा रवा आहे, थोडं रवा स्ट्रक्चर असलं तरी चालतं, त्यामुळे डोसे छान होतात. आता दूध उरलेली बॅच आहे ती सुद्धा आपण आता वाटून घेऊया. आता उरलेले तांदूळ आणि पोहे सुद्धा आपण घेतलेले आहेत, आता वाटून घेणार आहे. तांदूळ वाटून झाले, आपण या टोपामध्ये काढून घेऊया. तर यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण मीठ आत्ताच टाकायचं वाटून झालं की, आणि चांगलं फेटून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान पीठ फुललं जातं. आपल्या टोपामध्ये पीठ किती येते बघा, आणि नंतर तुम्हाला सकाळी मी दाखवणार आहे आपले हे पीठ किती फुललेलं आहे. आता ज्यावेळी ज्या टोपामध्ये आपण ठेवलं तर साईडने असं पीठ लागलेलं असतं तर बोटाने काढून घ्यायचं. आता चमच्याने आपण ज्या मिक्स करतोय ते पण आपण बोटाने काढून घ्यायचं. बघा बॅटर कसं छान झालेलं आहे. आपण सकाळी तुम्हाला ॲडजस्टमेंटसाठी पाण्याचा वापर करू शकता. आता साईडचं पण व्यवस्थित काढायचं, म्हणजे टोप पण खराब झाला नाही पाहिजे, असं व्यवस्थित दिसायला पण पाहिजे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं, रात्रभर आपण याला फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे. किती बघा एवढा बोटाचा एवढा आकार असा वरती बाकी आहे, तर किती सकाळी आपण बघूया किती फुललेलं आहे पीठ.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आता डोसे बनवणार आहे. त्या अगोदर पहिले आपण एक चटणी बनवून घेऊया. 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि चणा डाळ 2 चमचे घेतलेले आहे. तिखटसाठी हिरवी मिरची घ्यायची आहे. मी ते 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तुकडे करून. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं. हवं तर तुम्ही आत्ता पण मीठ टाकू शकता, पण मी नंतर मीठ टाकणार आहे. आता मिक्सरला वाटून झालं, एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मी मीठ टाकणार आहे. आता याला आपण तडका द्यायचा, म्हणजे छान लागते चटणी. पहिले मीठ मिक्स करून घ्यायचं. तडक्यासाठी तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तडका द्यायचा आहे. तर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकायची 8 ते 9 आणि छान अशी मस्त तडका बसला की आपण ह्या चटणीमध्ये टाकून घ्यायचे. अशी चरचरीत फोडणी बसली पाहिजे मस्तच. आता लगेच याच्यावरती झाकण ठेवायचं आणि नंतर ओपन करायचं. मस्त आपली ही चटणी तयार होते. आता आपण झाकण काढून घेऊया आणि सगळं मिक्स करून घेऊया. मस्त स्मेल येतो ह्या चटणीचा. चटणी तुम्ही ही इडलीबरोबर खाऊ शकता, डोशाबरोबर खाऊ शकता, उत्तापाबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता हे साईडला ठेवूया आणि आपलं डोशाचं पीठ कसं झालं ते बघूया. रात्रभर पीठ आपण चांगलं फर्मेंट करून घेतलेलं आहे. आता झाकण काढून बघूया. अरे बापरे, पीठ किती फुगले बघा. झाकणाला सुद्धा असं वरती लागलेलं आहे. आपण कितीतरी बाकी होतं. किती छान जाळी पडलेली आहे. तुम्हाला मी पुढं घेऊन दाखवते बघा. इतकं छान मस्त पीठ झालेलं आहे. परफेक्ट प्रमाण घेऊन आपण हे पीठ बनवलेलं आहे. आता तुम्हाला चमच्याने पण दाखवते बघा, किती छान वाटतंय ते, किती जाळ्या जाळ्या आले त्या पिठाला. असं मस्त परफेक्ट पीठ तयार व्हायला पाहिजे, म्हणजे डोसेसुद्धा छान होतात. आता आपल्याला जेवढं लागायचं आहे ना तेवढं मी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. सगळं पीठ मी वापरणार नाही आहे. कधी तुम्ही याचे डोसे बनवू शकता, इडलीसुद्धा बनवू शकता, पण डोशाला थोडंसं पाणी ओतून थोडंसं पातळ करायला लागतं. मी आता डोश्याचा पॅन अगोदरच गरम करायला ठेवलेला आहे. आता पहिलं पुसून घ्यायचं, टिश्यू पेपर किंवा एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं. आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे. तुम्ही बॅटर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने पातळ केले. एवढं पातळ पीठ असलं पाहिजे, म्हणजे छान होता डोसे. आता टाकून घेऊया. गॅस स्लो करायचा यावेळी आणि पटापट पसरवून घ्यायचं. मस्त असे पातळ जेवढे हवे तेवढे तुम्ही हे डोसे बनवू शकता. एवढं छान हे पीठ झालेलं आहे. आपल्याला आजचे कुरकुरीत डोसे हवे आहेत, एकदम सॉफ्ट नकोच आहेत. आता मिडियम गॅस करायचा आणि मग याच्यावरती तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून आपले हे डोसे दोन्ही साईडनी चांगले भाजले जातील.
आणि डोशाचा पॅन जर मोठा असेल ना तर गॅसची फ्लेम पूर्णपणे सगळीकडे जात नाही, तर त्यावेळी काय करायचं, पॅन आपण सगळीकडे फिरवून गॅसवरती सगळीकडून एकसारखं भाजून घ्यायचं, म्हणजे एकसारखा कलर येतो आणि डोसा दिसायलाही छान वाटतो. त्या साईडनी वाटतंय ना इकडे लालसर झालेला नाही किंवा असं गोल्डन ब्राऊन दिसत नाही, तर फिरवून फिरवून भाजून घ्यायचा. हळूहळू कलर पण याचा चेंज व्हायला लागलेला आहे. असं सगळीकडे कलर आला पाहिजे त्याला, म्हणजे डोसा कुरकुरीत आपल्याला होणार आहे. आणि पातळ बनवले त्यामुळे कुरकुरीत तर होतातच. डोशाच्या कलरवरून तर तुमच्या लक्षात आला असेल डोसा आपला छान भाजून झालेला आहे. आता काढून घेऊया. बघा छान सहजपणे हा डोसा निघतोय. वाव, किती पातळ डोसा वाटतोय बघा. तुम्हाला पाठीमागचा कलर पण दाखवते कसा आलाय तो डोशाचा, किती सुंदर कलर आलाय बघा. असा कलर आला पाहिजे, म्हणून एकसारखा व्यवस्थित भाजून घेतला की कलर छान होतो. मी एका साईडनेच भाजून घेणार आहे. आता फोल्ड करून घेऊया. याच्यासोबत तुम्ही बटाट्याची भाजी किंवा हे चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. एका प्लेटमध्ये सर्व करूया. अजून एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. कलर बघितला ना किती सुंदर वाटतंय. वाव, जसं तुम्हाला हॉटेलमध्ये सर्व करून देतात ना तशा पद्धतीने हा डोसा दिसतोय. आता अजून एक आपण भाजून घेऊया. यावेळी पण आपल्याला तवा तापलेला असतो, म्हणजे हा जो पॅन तापलेला आहे तर थोडंसं पाणी शिंतोडायचं, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवरती आणायचं आणि मग डोसा टाकायचा, म्हणजे जळत नाही आणि व्यवस्थित भाजला जातो. आता तेवढंच बॅटर घ्यायचं आणि टाकून घ्यायचं आणि सगळीकडे पसरवून घ्यायचं. पटापट पसरवायचं म्हणजे पातळ होतो डोसा, पाहिजे तेवढा पातळ होतो की नाही बघा. आता याच्यावरती तेल टाकून घ्यायचं आणि दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं. जसं आपण पहिला डोसा भाजून घेतला पॅन फिरवून फिरवून तसा भाजायचा, म्हणजे एकसारखा कलर येतोय. तुम्हाला एकदम जर सॉफ्ट डोसा हवा असेल तर वरचं ह्या डोशावरचं पाणी सुकलं की तुम्ही पलटी करून भाजून घ्या किंवा एका साईडने भाजलं तरी चालतं, मग सॉफ्ट डोसा तुम्ही खाऊ शकता. पण आपल्याला कुरकुरीत बनवायचे आहे, त्यामुळे मी पॅन फिरवून फिरवून हा डोसा एकसारखा भाजून घेणार आहे. कडा अशा ऑटोमॅटिक अशा उचलल्या जातात, म्हणजे व्यवस्थित निघतात. आणि हा पॅनमध्ये इतका छान आहे ना, डोसे खूप छान होतात या पॅनमध्ये. डोशाचा कलरही चेंज झालेला आहे. तुम्हाला खालून त्याचा कलरही दाखवणार आहे बघा कसं एकसारखा कलर सगळीकडे कसा आलेला आहे. वाव, बघा सहज निघतो डोसा. कलर बघा कसा आलेला आहे. असा कलर आला पाहिजे डोशांचा, म्हणजे बघूनच तोंडाला पाणी सुटलं पाहिजे. आता फोल्ड करूया आणि काढून घेऊया. वाव, दोन्ही डोसे आपले एकदम छान झालेले आहे. तर अशा पद्धतीचं एकदम बॅटर तयार करा, असे कुरकुरीत डोसे तुम्ही बनवून बघा. आता काढून घेऊया प्लेटमध्ये.
हा डोसा किती कुरकुरीत झाला आहे तुम्हाला मी मोडून सुद्धा दाखवणार आहे. बघा किती पातळ आणि कुरकुरीत झालेला आहे. तर अशा पद्धतीचे डोसा तुम्ही बनवा. हे आजचं बनवलेलं बॅटर आणि आजचे बनवलेले कुरकुरीत डोसे तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची कुरकुरी डोशांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. लगेचच बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा नाश्त्याचा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.